हात लावले कित्येक वर्षा झाली या रस्त्याचे काम चालू असा एक म्हणजे हीन हे काम असा हे सर्वे जर पहिल्या रस्त्याची पूर्ण एकदम सारखे म्हणजे सकल्या दराचे हे काम केले असा आम्ही आजराचा जर रस्ता पहिला आजरासून कोल्हापूर असणारा जर रस्ता पहिला तर त्याची सर्वेस पहिली जे उदका लेवल गेली असा एका खेड्यासारख्या त्या भागांनी भागा जर रस्ता जाऊ शकता आणि गोयी ट्युरिजम मॅपा वेळेला वडले भूषण म्हणतात आणि या रस्त्याची दशाप हर रिटर्निंग वॉल असा या रिटर्निंग वॉलला गेले एक महिन्या पहिली सांगले की पावसा पहिली जाय जाऊन ही जर वॉल भर पूर्ण बॅलन्स रस्त्याच्या लावणलेलो असा दुर्दशी कितके झाडीतला वॉल पडलो मात्र कमी असा दुर्दैवाच्या बिचा फॅमिलीचे हंगासून वताली त्यांचे किती पोना सापाडली ना त्यांच्या फातर पॉंडेटाचे फातर पडले म्हणून अशा दिसताले की हो वॉल पहिली पडतो पावस येल्यानंतर अजून वेळ गेल्ली ना पणच्या पहिली सरकार अजून नेल्लेले आहे हंगासल्ला बिचारा आमदार सुद्धा सांगता की आपल्याक ते ऐकणार म्हणून एकदा सरकार असा तरी करी कोणाला लागून हे कळना लोकांच्या आयकनात तुमच्या सरकारच्या ऐकणार मी कोणाकडे मागा हो सगळ्या गोष्टींचा न्याय मागा कोणाकडे मला दिसत की ज्या पद्धतीने हे चलना हे हंगासर ज्या वेळात गुजरातची एक बस आणि टँकरच एक्सिडेंट झाला आणि कित्येक एका कुटुंबातले अधिक एक लोक मेल्ले तशी हंगासर परत एकदा ह्या मालप्या गावात दुर्घटना घडतली हा विनंती करता सरकाराकडे की हे घडचे नूर जाणीवपूर्वक आणि एकदम लक्ष घालून हे टास्का काम पूर्ण करूक दोबर